शेडोळ येथे आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळा साजरा. हरिभक्तपरायण माधव महाराज ढाकणे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. हरिभक्तपरायण माधव महाराज ढाकणे यांचा सरपंच स्वरूप धुमाळ व उपसरपंच विशाल धुमाळ यांनी केला सत्कार व घेतले आशीर्वाद. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यानिमित्त सात दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये काकडा, प्रवचन, हरिजागर, ज्ञानेश्वरी पारायण स नामांकित कीर्तनाच्या सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहानिमित्त गावात ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीत पारायण वाचकांनी ग्रंथ डोक्यावर घेऊन महिलांनी फुगड्या खेळत दिंडीत सहभाग नोंदवला. दरवर्षी पारंपरिक पद्धतीनं चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात भाविकांनी मनसोक्त आनंद लुटत हरिनामाचे नामस्मरण केले. हरिभक्तपरायण माधव महाराज ढाकणे यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचं कीर्तन संपन्न झालं व रुचकर अशा महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण माधव महाराज ढाकणे, आळंदी देवाची, हरिभक्तपरायण श्रीनिवास राऊत गुरुजी, शेडोळ नगरीचे कर्तव्यदक्ष आदर्श सरपंच स्वरूप धुमाळ, उपसरपंच विशाल भैया धुमाळ, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर धुमाळ, माजी सरपंच बसवराज स्वामी, माजी उपसरपंच विकास पाटील, प्राध्यापक सतीश धुमाळ, वारकरी साहित्य परिषदचे जिल्हा अध्यक्ष हरिभक्तपरायण श्रीधर धुमाळ, ॲडव्होकेट वैभव धुमाळ, शिवाजी बापू धुमाळ, दिलीप स्वामी, भाऊसाहेब धुमाळ, शिवाजी बब्रुवान धुमाळ, गुणवंत जाधव, शामराव धुमाळ, युवराज कदम, शाहूराज धुमाळसह शेडोळ गावातील ग्रामस्थ व भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
गोकुळ देवे चरित्र केले ते उच्चारावे. मध्ये देवाने जे चरित्र केलं त्याचं उच्चारण करावं. मथुरेतलं नाही, आता मथुरेत त्याच देवाने मथुरेत चरित्र केलं, द्वारकेत ते उच्चारण करायचं नाही. मथुरेमध्ये दुष्टाचा संहार आहे, नाश आहे दुष्टाचा. द्वारकेमध्ये भगवान ऐश्वर्य अधिपती आहे.
अर्थात त्याचं वर्णन नाही. आणि उपवामध्ये परित्राणाय साधूनाम, साधूंचा सांभाळा, साधूंचं रक्षण, साधूंचा सांभाळ अन्न पाणी देऊनच होतो असं नाही, तो तर सांभाळ देव करतोच, पण खा साधूचा खरा सांभाळ आहे अखंड भगवंत स्मृती राहणं, अखंड प्रभूचं चिंतन होणं, अखंड प्रभूच्या चिंतनात तो अनुस्यूत चिंतनाचा धागा कधी न तुटणं, तैल धारा व धारा प्रवाही प्रभूचा अखंड चिंतनामध्ये निमग्न असणं, ते खरं भक्त भक्ताचं रक्षण आहे. काय आहे? दिवस न कळे रात्र न कळे अंगी खेळे दैव खेळे, अखंडीच परमात्म्याचे चिंतन ते खरं रक्षण. आणि म्हणून तो आनंद इथे सोंगड्यांना भगवंताच्या रूपामध्ये दिला अनेक खेळाच्या माध्यम, अनेक लीलेच्या माध्यमातून. आणि ते वर्णन करता करता आपल्या जीवनात ते प्रेम प्रगट व्हावं म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. प्रस्तुत चिंतनासाठी अभंग घेतला, हा प्रासंगिक अभंग आहे. बहुतांश काल्याच्या प्रकरणात जेवढे अभंग आहेत ते प्रासंगिकच आहेत. देखील असे माती खाता गतवर्षी आपण घेतला होता वाटतं बरं का. यामध्ये मृतभक्षण लिहिलं आहे, माती खात्याचे वर्णन आहे. भगवंताने हा काला अर्थात साधन करेल, आपल्या सर्वांना प्राप्त व्हावं. आत्मा.